नमस्कार मैत्रिणींनो, गुढीपाडवा स्पेशल डिश आपण करतोय, सर्वांची आवडती रसमलाई. रसमलाईसाठी आपण काय काय साहित्य घेतोय ते पहिल्यांदा बघूया. गाईचं दूध मी एक लिटर घेतलेलं आहे. एक लिटर दुधामध्ये साधारण वीस ते बावीस रसगुल्ले मध्यम आकाराचे होतात. हे आपण उकळत ठेवलेलं आहे आणि ते आपण त्याचा छाना करून घेणार आहे, म्हणजे आपण ते नासवणार आहे. इकडे आपण मैदा एक टीस्पून घेतला आहे. इथे मी सायट्रिक ॲसिड घेतलं आहे, ते मी गरम पाण्यामध्ये अर्धी वाटी पाण्यात असं घातलेलं आहे. हे विरघळून द्यायचं, त्यासाठी आपण गरम पाणी घेतलेलं आहे. दोन वाट्या साखर घेतली आहे, त्याच्यामध्ये आपण साधारण सहा वाट्या पाणी घालायचं आहे. गरम पाण्यामध्ये आपण याचं सिरप करणार आहे. नंतर एक बाटली थंड पाणी फ्रीजमधलं. हे आपण गाईचं दूध उकळत ठेवलेलं आहे. दूध उकळल्यानंतर त्यामध्ये आपण मगाशी जे सायट्रिक ॲसिडचं पाणी केलेलं आहे मी ते घालू घालणार आहे. त्याऐवजी तुम्ही लिंबाचा दोन टेबलस्पून रस वापरू शकता, व्हिनेगर वापरू शकता. आता दूध उकळलेलं आहे, मी थोडा गॅस बारीक केला आणि यामध्ये मी सायट्रिक ॲसिडचं आपण पाणी केलेलं आहे ते हळूहळू घालते, एकदम घालायचं नाही. गॅस बारीक आहे. इथे बाजूला मी एका पातेल्यामध्ये चा गाळण घालून ठेवली, त्याच्यावर पांढरं कापड किंवा आता आपल्याकडे पिशव्याही असतात त्या घालाय ठेवल्या तरी हरकत नाही. दूध नासायला लागलेलं आहे बघा. मी गॅस बंद केला आता तरी चालेल. हळूहळू आपण हे पाणी घालत राहायचं आहे. बघा दूध नासायला लागलेलं दिसतंय. पूर्ण पाणी आणि दूध हे वेगळं व्हायला पाहिजे, इतकं हे ना दूध नासायला पाहिजे. पुन्हा मी त्यात थोडं सायट्रिक ॲसिडचं पाणी घातल्यावर हे सगळं दूध फुटलं आहे बघा. आता हे दूध आणि पाणी हे वेगळं दिसतंय. छान असं हे फुटलेलं आहे दूध, छान तयार झाला असा हा ट्रान्सपरंट पाणी दिसतंय ना. आता आपण काय करतोय बघा पुढची प्रोसिजर. मी इथे पांढरं स्वच्छ असं हे कापड घेतलेलं आहे किंवा ही पिशवी घेतलेली आहे, त्यामध्ये हे मी तयार झालेलं पनीर झालं आहे. आपण दूध जेव्हा नासतो त्याला खरं पनीर म्हणतो. काढून घेते मी.
आता असं हे पनीर तयार झालं. यावरती आपण थंड पाणी ओतणार आहोत. बर्फाचं पाणी घ्या किंवा फ्रीजमधली आपली बाटली आहे पाण्याची, ती पूर्ण असं पनीरवर जरी पाणी घातलं तरी हरकत नाही. हे बघा, हे मी बर्फाचं पाणी ओतलं आणि हलकेच हे असं दाबून घ्यायचं आपण. थोडं पाणी राहतं, एकदमही घट्ट नाही दाबायचं, थोडंसं पाणी यामध्ये मॉइश्चर असतंच. आता हे मी पनीर गाळलेलं बघा असं झालेलं आहे तयार. यामध्ये मी एक टीस्पून मैदा घालते, एवढा बरोबर एक टीस्पून मैदा भरपूर होतो. हलकेच आपण हे मळायचं आहे. इकडे मी दुसऱ्या बाजूला पाणी उकळत ठेवलं आहे, सहा वाट्या पाणी उकळते मी. त्यामध्ये आपण दोन वाट्या साखर घालतोय, शुगर सिरप करतोय आपण. हे हलक्याच हलक्या हाताने मी हे पनीर मळते. थोडं हे गरमच राहतं. एक लक्षात ठेवा, पनीर तयार आपण ज्या वेळेला करतो त्यावेळेला पाणी सायट्रिक ॲसिडचं जास्त पनीर फुटलं की घालायचं, थांबायचं, जास्त घालायचं नाही आहे. पनीर फुटल्याबरोबर ते तसंच राहिलेलं ठेवायचं आहे. आता याचे आपण छोटे छोटे आपल्याला हव्या त्या आकाराचे असे गोळे करतोय, नंतर ते फुगतात. इकडे आपण शुगर सिरप करत ठेवलंय, ते उकळतंय. पूर्ण उकळल्यावर त्यामध्ये घालणार आहे मी. बघा असे आपले पनीरचे बॉल तयार झाले. इकडे आपलं शुगर सिरपही उकळत आहे, साखर पूर्ण विरघळली आहे. यामध्ये मी आता हे टाकते. ह्याला आपण पसरट भांडं घेतलेलं आहे, पूर्ण पसरट असं भांडं आहे हे.
यावर आपण आता झाकण ठेवणार आहे. साधारण आपल्याला सहा सात मिनटं मोठ्या गॅसवरती आपण हे शिजू द्यायचे आणि नंतर आपण गॅस बारीक करायचा आहे. सुरू. बघा असे हे याच्यावर फेस आलेला आहे, रसगुल्ले खाली आहेत, असा याच्यावर फेस येऊ द्यायचा. तर एक पाच मिनटं झाली, पुन्हा आपण दोन ते तीन मिनटं बारीक गॅस करून परत ठेवायचे आहेत. हे शुगर सिरप जर घट्ट होतंय वाटलं तर त्यात साधं गरम पाणी थोडं तुम्ही घालू शकता. आता बघा आपले असे हे रसगुल्ले तयार झालेले आहेत, ते पूर्ण बुडलेले आहेत. आता एक ते दोन तास तुम्हाला जसा वेळ असेल तसं हे या पाकामध्ये सिरपमध्ये मुरू द्यायचे आणि नंतर थंड झाल्यावर आपण दुधामध्ये घालायचे. ते दूध मी कसं केलं इकडे दाखवते. इथे मी गॅस बंद करते आता आणि असेच मी दोन तास ठेवणार आहे. इकडे मी केशर, वेलदोड्याची पावडर आणि थोडासा खवा असं लावून दूध उकळलेलं आहे हे चांगलं आणि अतिशय छान असं ह्याची टेस्ट, म्हणजे बासुंदी इतकं घट्ट नाही, थोडं पातळ, पण त्याला टेस्ट अशी छान. थोडं आटवायचं किंवा खवा लावायचा आणि मग त्या ह्या दुधामध्ये आपण ही रसमलाईचे जे म्हणजे रसगुल्ल्याचे गोळे आहेत ते घालणार आहे. आता हे रसगुल्ले आपले थंड झालेले आहेत, हे आपण असे दाबून दुधामध्ये घालणार आहे. ते आपण थोडे ड्रायफ्रूट्स, केशर, दुधातही केशर घालायचं. एक लक्षात ठेवा की रसगुल्ल्याचं दूध फार गोड करू नका, मुळात रसगुल्ले गोड आहेत हे. असे हे आपले रसमलाई अशी तयार झालेली आहे. सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष तुम्हाला छान सुखाचे जावो आणि असेच तुम्ही माझे व्हिडिओ बघत राहा. जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला असेच छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. कमेंट्स करत जावा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि नवीन वर्षाची भेट रसमलाई पाठ जरूर पाठवा.